नमस्कार, स्वागत आहे तुमचं PARIRAJ KITCHEN MARATHIमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. आज आपण इथे उन्हाळी वाळवण रेसिपीमध्ये साबुदाण्याच्या वाफेवरच्या पापड्या कशा बनवायच्या हे पाहणार आहोत. साबुदाण्याच्या उकडून सालपापड्या तर आपण नेहमीच बनवतो, परंतु ह्या वाफेवरच्या बनवण्यासाठी थोड्याशा किचकट असल्यामुळे बनवायला आपण थोडासा कंटाळा करतो, परंतु ह्या झटपट बनवता येतील यासाठी इथे आज आपण थोड्या ट्रिक्स आणि टिप्सही पाहणार आहोत, ज्या वापरून तुम्ही हे दुप्पट तिप्पट फुलणारे वाफेवरचे साबुदाणा पापड अगदी सहजपणे बनवू शकाल. तुम्ही पाहू शकता या पापड्या अगदी मोत्यासारख्या फुललेत, दुप्पट तिप्पट प्रमाणात त्या फुलल्या जातात आणि तेवढ्याच या खुसखुशीतही बनतात. ही आपली न तळलेली पापडी आहे आणि तळल्यानंतर तुम्ही पाहू शकता ही तिप्पट तर नक्कीच फुलली आहे आणि एक एक साबुदाणा अगदी मोत्यासारखा सुट्टा इथं दिसत आहे. चला तर मग पाहूया अगदी दुप्पट तिप्पट फुलणाऱ्या आणि तेवढ्याच खुसखुशीत अशा या साबुदाणा पापड्या कशा बनवायच्या. या साबुदाणा पापड्या बनवताना साबुदाण्याचं काही प्रमाण नाहीये, तुम्हाला हवा तेवढा तुम्ही साबुदाणा घेऊ शकता, पाव किलो, अर्धा किलो, एक किलो. फक्त साबुदाण्याची क्वालिटी चांगली पाहिजे. शक्यतो सिद्धीचा साबुदाणा असेल तर उत्तमच. आणि साबुदाणा आपल्याला रात्रीचाच भिजून घ्यायचा आहे, अगदी तो योग्य प्रमाणात भिजला तरच आपल्या पापड्याही खूप छान होतात. या पद्धतीने रात्री आपल्याला साबुदाणा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि नंतर वरती एक ते दीड इंच पाणी ठेवून तो आपल्याला रात्रभर भिजवून घ्यायचा आहे. या पद्धतीने साबुदाणा जास्त चोळून धुवायचा नाही, हलक्या हातानंच आपल्याला ते दोन किंवा तीन वेळा धुवून घ्यायचं आहे. साधारणतः एक ते दीड इंच एवढं पाणी आपण वरती ठेवलं आहे आणि आता हा आपल्याला रात्रभरासाठी भिजवून घ्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता आपला साबुदाणा परफेक्ट भिजला गेला आहे. या पद्धतीने हाताने दाबून पाहायचं आहे, एकदम सुट्टा असा हा साबुदाणा आपला झाला आहे. आता हा आपण एका मोठ्या भांड्यात काढून घेऊया आणि हाताने पूर्ण असा या पद्धतीने सुट्टा करून घेऊया. नंतर याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि मीठ घातल्यानंतरही आपल्याला हा हाताने एकसारखा चांगला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून मीठ सगळीकडे व्यवस्थित लागलं जाईल. आपला साबुदाणा एकदम सुट्टाही झाला आहे, त्यात मीठही घालून झालं आहे. आता आपण याच्या पापड्या बनवून घेऊया. त्यासाठी इथे आपण बांगड्या घेतल्या आहेत, तुम्हाला हव्या त्या आकाराच्या तुम्ही बांगड्या घेऊ शकता. ते एका ताटामध्ये ठेवून घ्यायचेत आणि या पद्धतीने त्याच्यामध्ये साबुदाणा भरून घ्यायचा आहे. साईडने सांडलेला साबुदाणा व्यवस्थित बांगडीच्या आतमध्येच भरून घ्यायचा आहे आणि तुम्हाला हवा त्या आकारात किंवा तेवढ्या जाड तुम्ही याच्यावर साबुदाण्याचा थर देऊ शकता. तुम्हाला एकदम पातळ हवा असेल तर सिंगल थर देऊ शकता, थोड्याशा जाड हव्या असतील तर त्याच्यावर अजून एक थर देऊ शकता. आता इथे या स्टेजला या बांगड्या काढूनही तुम्ही हे पापड उकडून घेऊ शकता, परंतु इथे मी उकडल्यानंतर पाण्याचा हात घेऊन या बांगड्या काढून घेतलेत. या पद्धतीने कढईमध्ये स्टँड ठेवून त्याच्यावर आपल्याला हे ताट ठेवून द्यायचं आहे. पाणी उकळल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि झाकण ठेवून सहा ते सात मिनिटांसाठी आपल्याला याला वाफ देऊन घ्यायची आहे. या ओव्हर कुक पण करायच्या नाही आहेत, या प्रमाणातच शिजवून घ्यायच्या.
सहा ते सात मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता साबुदाणा ट्रान्सपरंट झाला आहे, म्हणजे या व्यवस्थित शिजल्या आहेत. या थोड्याशा थंड झाल्यानंतर पाण्याचा हात घेऊन बांगड्या काढून घ्यायच्यात या पद्धतीने आणि नंतर उलथण्याच्या साहाय्याने या पापड्या काढून आपल्याला एका प्लास्टिकच्या कागदावरती ठेवून घ्यायच्यात. कागदाला तेल लावण्याची गरज नाही आहे, वाळल्यानंतर या पापड्या सहज निघतात. याच पद्धतीने आपल्याला सर्व पापड बनवून घ्यायचेत आणि नंतर हे उन्हामध्ये वाळवून घ्यायचेत. इडली पात्रातही या पापड्या एकदम छान होतात, परंतु या पद्धतीने तुम्हाला जेवढ्या पातळ हव्या त्या प्रमाणात तुम्ही करू शकता. राहिलेल्या पापड्याही आपल्याला याच पद्धतीने वाफवून घ्यायचेत. पापड्या प्रमाणापेक्षा जास्त शिजल्या गेल्या तर त्या तेलामध्ये व्यवस्थित फुलत नाहीत, म्हणून त्या प्रमाणातच शिजवून घ्यायचे. इथे पापड्या बनवायला शक्यतो छोट्या आकाराच्याच बांगड्या वापरायच्यात, त्यामुळे पापड्या छोट्या बनतात आणि कमी तेलात त्या अगदी सहजपणे तळल्या जातात. इथे या पद्धतीने तुम्ही या पापड्या बनवू शकता. त्यासाठी तुमच्याकडे एकाच साईजच्या जर वाट्या असतील किंवा छोट्या प्लेट असतील त्यामध्येही तुम्ही ह्या पापड्या बनवू शकता. अगदी थोडंसंच तेल सुरुवातीला लावून घ्यायचं आहे, नंतर याच्यामध्ये साबुदाणा भरून घ्यायचा आहे. कढईमध्ये चाळणी ठेवून यांना पाच ते सात मिनिट वाफ देऊन घ्यायची आहे. या पद्धतीने हे एकापेक्षा जास्त पापड्या तुम्ही एका वेळी बनवू शकता किंवा खूप मोठं पातेलं असेल जे आपण पाणी तापवण्यासाठी वगैरे वापरतो त्या पातेल्याला कापड बांधून त्यावरही तुम्ही एका वेळी दहा पंधरा वाट्या ठेवून ह्या उकडून पापड्या बनवू शकता. एकाच वेळी जास्त पापड्या बनल्या जातात आणि पटपट उरकतातही. या पद्धतीने आपल्याला सर्व साबुदाणा भरून घ्यायचा आहे आणि यांना वाफ देऊन एक पाच सात मिनिटांसाठी या उकडून घ्यायच्या. याही काढायला सोप्या असतात. थोड्याशा थंड झाल्या की पाण्याचा हात लावून या वाटीमधून अलगद काढता येतात किंवा या प्लॅस्टिकच्या पेपरवर थोड्याशा आपटल्या तरी त्या सहजपणे निघतात. याच पद्धतीने आपल्याला सर्व पापड्या तयार करून घ्यायचेत आणि कडकडीत उन्हामध्ये दोन दिवसांसाठी चांगल्या वाळवून घ्यायचेत, त्यामुळे ते खराब न होता वर्षभर अगदी सहजपणे टिकतात. आपण दोन दिवस कडकडीत उन्हात या पापड्या वाळवून घेतलेत. या पापड्या बनवताना लक्षात ठेवायचे, साबुदाणा चांगल्या क्वालिटीचाच वापरायचा आहे, तो व्यवस्थित भिजवून घ्यायचा आहे. साबुदाण्याच्या पापड्या ओव्हर कुक करायच्या नाही आहेत, या गोष्टी लक्षात ठेवायच्या म्हणजे आपल्या पापड्या परफेक्ट बनतात. बनवायला अतिशय सोप्या मोत्यासारख्या पांढऱ्या शुभ्र आणि दुप्पट तिप्पट फुलणाऱ्या आपल्या साबुदाण्याच्या वाफेवरच्या पापड्या तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.